मित्रांनो, आज आपण हरियाल या पक्ष्याची माहिती पाहणार आहोत. हरियाल भारतात सर्वत्र आढळतो. तसेच श्रीलंका, म्यानमार, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश, चीन, थायलंड, कंबोडिया या देशांतही तो आढळतो. महाराष्ट्र राज्याचा तो राज्यपक्षी असून महाराष्ट्रात त्याला हरोडी, हिरवे कबूतर किंवा हरित कबूतर असेही म्हणतात. पूर्ण वाढलेल्या हरियालची लांबी 29 ते 33 सेंटीमीटर असून शेपटीची लांबी 8 ते 10 सेंटीमीटर असते. वजन 225 ते 260 ग्रॅम असते. नर व मादी दिसायला सारखीच असतात. इतर कबुतरांप्रमाणे ते गुबगुबीत असतात. शरीराचा मुख्य रंग हिरवट पिवळा व राखी करडा असतो. डोके, मान आणि छातीचा वरचा भाग हिरवट पिवळा असून मानेच्या बुळाभोवती फिकट राखाडी रंगाचे कडे असते. पंख राखाडी काळपट असून त्यावर पिवळा पट्टा असतो. पाय पिवळे असतात. हरियाल पक्षी पूर्णपणे वृक्षवासी आहेत. ते सदाहरित वने, पानझडी वने इत्यादी ठिकाणी निवास करतात. वड, पिंपळ यांसारख्या वृक्षावर तसेच अधूनमधून शहरातील बागांमध्येही ते दिसून येतात. क्वचित जोडीने तर बहुधा थव्याने वावरतात. हरियाल पक्षी शाकाहारी असून तो वड, पिंपळ, उंबर यांची फळे तसेच कळ्या, कोंब व इतर धान्य खातो. खासकरून वडाची आणि पिंपळाची फळे खाण्यासाठी त्यांचे मोठाले थवे या झाडांवर जमतात. त्यांच्या शरीराचा रंग या झाडांच्या पानांशी मिळताजुळता असल्याने ते सहजासहजी दिसून येत नाहीत. हरियाल स्वभावाने लाजाळू असून ते क्वचितच जमिनीवर उतरतात. त्यांचे उड्डाण थेट आणि जलद असल्यामुळे उड्डाण करताना त्यांच्या पंखांच्या फडफडण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येतो. त्यांच्या विणीचा हंगाम मार्च ते जून असा असतो. या काळात मादीला आकर्षित करण्यासाठी नर मादीसमोर आल्यावर गळा व छाती फुगवून चालतात, पंख खाली झुकवितात, नंतर दिमाखात चालतात आणि डोके खाली वाकवून सतत शीळ घातल्यासारखा मंजूळ आवाज करत राहतात. मादीसुद्धा नराला अशाच प्रकारे परंतु सौम्यपणे प्रतिसाद देते. त्यांचे घरटे अन्य कबुतरासारखेच एखाद्या मंचासारखे सपाट असते आणि पानांमध्ये दडविलेले असते. मादी एक दोन पांढरी चकचकीत अंडी घालते. उबवणकाल 13 ते 15 दिवसांचा असतो. अंडी उबवण्यासाठी तसेच पिल्लांना अन्न भरविण्याचे काम नर व मादी दोघेही करतात. हरियाल पक्षी सहसा जमिनीवर उतरत नाहीत. ते आपले संपूर्ण जीवन झाडांच्या फांद्यांवरच घालवतात. सामाजिक वर्तन. हे पक्षी कळपांमध्ये चरतात आणि पहाटे अनेकदा घनदाट जंगलातील झाडांच्या शेंड्यांवर सूर्यप्रकाशात दिसतात. तर मित्रांनो, आपल्याला हरियाल पक्ष्याची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा व अशाच प्राणी व पक्ष्यांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.